वाटतंय येईल आता वा तो, तो प्रति देण म्हणजे थोडसा अंदाज घेतो म्हणून प्रतिक्रिया देईल आता का दे काय अंदाज घ्यायला बर सर कशाचा अंदाज घेत राहिला एवढच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ देतो तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो निवडणूक ठीक आहे जिंकली ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मोबा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं डोळ्यात पाणी आलं म्हणजे तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा पण दिसलं तुमच्या डोळ्यात नेमकं कारण लोक कशाकडे बघून मतदार हेच कळत पैसेच पाहिजे असत पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट नीटनिटक आपण मागतो झालं अशी चटुर्की पोच पावती मिळत असतात फाईड इन दॅट ऑब्वियसली नॉट महाराज साहेब पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपाचं काढ फक्त एकच मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखवा मी तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण अस नाहीतर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते हे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी मज केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यानंतर इकडं हा हा इथं त्यानंतर तुमचं मनोज त्यानंतर इथं Mahesh, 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 Mahesh,